गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मोकातून सुटलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार श्याम लाखे यांनी खंडणीसाठी जबरदस्तीने गाडीवर बसवून घरात आणून चार मुलांना बंद खोलीत अमानुष मारहाण प्रकरणी शहापूर पोलिसांनी या प्रकरणी श्याम लाखे याच्यासह त्याचे वडील आदर्श उर्फ आद्या, माया, सूरज सर्व राहणार दत्तनगर शहापूर यांच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी श्याम लाखे व एका अल्पवयीन मुलासह पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मुलांचे हातपाय धरल्याचे तर अर्धनग्न अवस्थेत लाखे यांनी खाली झोपून त्या मुलाच्या मानेवर पाय ठेवून लोखंडी पाईपने केलेल्या जबरी मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. जीवघेण्या मारहाणीत रावसाहेब प्रकाश वडर वय वर्ष एकोणीस याच्यासह चार मुले सर्व राहणार जय भीमनगर इचलकरंजी जखमी झाले आहेत. मुलांचे अपहरण करून ही मारहाणीची घटना लाखे याच्या घरी दत्तनगर गल्ली नंबर चार मध्ये घडली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की डुक्कर मारण्याच्या कारणावरून संशयित तिघांनी फिर्यादी रावसाहेब वडर याच्यासह जखमी चार मुलांना जबरदस्तीने गाडीवर बसवत श्याम लाखे याच्या दत्तनगर येथील घरी आणले. त्या मुलांना शिवीगाळ करत दोघांनी वडर यांचे हातपाय धरले तर लाखे यांनी त्याला अर्वाच्य शिवीगाळ करत दोन्ही मांड्यांवर, हातावर, पायांच्या तळव्यांवर लोखंडी पाईपने मारहाण केली. वर्धमान चौकाकडे परत दिसायचे नाही, इकडे आलास तर जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत मला दर महिन्याला पैसे द्यावे लागतील अशी खंडणीची मागणी केली. तसेच त्याच्याजवळील तीन हजार रुपये देण्यास भाग पाडले. यावेळी मुलांना केलेली मारहाण अमानुष होती. जीवाच्या आकांताने मुलांकडून केली जाणारी गयावयाची तमा न बाळगता लाखे याने बेदम मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आला. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकाराबद्दल शहरवासियातून तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.